पुरणपोळी तर आवडते, पण करायची म्हटली की तो घाट नकोसा वाटतो. ते पुरणयंत्र, त्या वाट्या करणं, त्याच्यात ते भरणं आणि मग ती फुटणं, हे सगळं नकोसं वाटतं. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण बघणार आहोत सगळ्यात सोप्या पद्धतीने झटपट होणारी आणि चवीला उत्तम लागणारी पुरणपोळी.
चण्याची डाळ मी रात्रभर भिजत घातली होती आणि आता आपण ही कुकरला लावूया. रात्रभर जर तुम्हाला चण्याची डाळ भिजत घालता आली नाही तर तुम्ही सकाळी सुद्धा भिजत घातली तर चालेल. थोडीशी गरम पाण्यात जरी भिजत घातली तर 1 ते 2 तासात ही व्यवस्थित भिजते. असे हे त्याचे तुकडा झाला म्हणजे ही व्यवस्थित शिजली आहे, ही त्याची खूण आहे. आणि मग आपण कुकरलाच लावणार आहोत, त्याच्यामुळे कुकरला ती व्यवस्थित जास्त शिट्या काढल्या की शिजते. इथे मी 2 वाटी डाळ घेतलेली आहे आणि भिजताना जे पाणी घेतलं होतं तेच पाणी आपण आता डाळ शिजवण्यासाठी वापरणार आहोत. आणि इथल्या ह्याच पाण्याचा मला कटाची आमटी सुद्धा करायची आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्त पाणी घालते, जेणेकरून नंतर ही शिजेलही आणि नंतरचं पाणी मला कटाच्या आमटीसाठी वापरता येईल. शिजवताना मी ह्याच्यात किंचितसं हळद घालते, ह्याने रंग चांगला येतो. मीठ घालत नाहीये मी ह्याच्यात. आणि थोडंसं अर्धा चमचा एवढं तेल घालते, म्हणजे ही चांगली व्यवस्थित शिजेल आणि ही कुकरमधून बाहेर पडणार नाही. पहिली शिटी जी आहे ती आपण मोठ्या फ्लेमवरती काढणार आहोत आणि मग एक पहिली शिटी झाली की नंतर मग आपण गॅस थोडा कमी करणार आहोत, मीडियम ठेवणार आहोत आणि नंतर 4 ते 5, 4 शिट्या काढणार आहोत. सो टोटल आपण 5 शिट्या काढणार आहोत.
चणा डाळ शिजेपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. ह्या पिठात नेहमी घालतो त्याच्यापेक्षा किंचितसं जास्त मीठ घालायचं, पुरणपोळ्या छान लागतात. हे पीठ आपल्याला पातळ मळायचंय, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून हे छान मळून घ्यायचं.
पीठ झालेलं आहे, पण अजूनही आपण त्याच्यात थोडं थोडं करून पाणी घालतोय आणि ते मळून घेतोय, कारण आपल्याला हे पीठ खूप पातळ मळायचं. बरीच जण काय करतात माहितीये, हे पीठ थोडंसं पातळ असं मळून घेतात आणि नंतर त्याला अर्धा तास ते तासभर पाण्यात भिजवून ठेवतात. म्हणजे हा गोळा असा ठेवलाय ना, ह्याच्यात पाणी घालून ठेवतात आणि झाकण लावून ठेवतात तासभर. तसंही करता येतं, पण आपल्याला आता आपण जी रेसिपी बघतोय ती म्हणजे खूप जास्त वेळ न घालता पटपट व्हावी अशी रेसिपी बघतोय आणि म्हणून आपण ते सगळे प्रकार नाही करणार आहोत. हे मी भरपूर पाणी घालून हे बघा, हे असं पीठ मळून घेतलेलं आहे जे खूप पातळ आहे.
त्याच्यामुळे काय होणार आहे, आपल्याला पोळी करताना फार त्रास नाही होणार आहे. ठीक आहे. आणि आता आपण याला थोडा वेळ असंच ठेवून देऊया, एक 15-20 मिनिटं, अर्धा तास. इथे 5 शिट्या झालेल्या आहेत. पहिली शिटी जी होती ती फास्ट गॅसवर आणि 4 शिट्या मीडियम आचेवर. तर आता 5 शिट्या झालेल्या आहेत. गॅस आपला, कुकर आपला थंड झालेला आहे. आणि आता इथे आपण एक सेपरेट भांडं घेतलेलं आहे आणि आता हे आपण गाळून घेऊया. तुम्ही बघताय 5 शिट्यांमध्ये आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. इथे आता सगळं पाणी निथळून झालेलं आहे. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. हे जे पुरण आहे हे आपण मिक्सरला किंवा पुरण यंत्रात नाही करणार आहोत, हे आपण डायरेक्ट करणार आहोत. कारण पुरणपोळी म्हटलं की सगळ्यात मोठा जो भीती वाटते किंवा टेन्शन येतं ते म्हणजे त्याला ते वाटून घेणं. आता हे असं मी हे दाबून दाबून घेते. तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर स्मॅशरने सुद्धा तुम्ही करू शकता. स्मॅशर नसेल तर एखादी वाटी किंवा आता जसं माझ्याकडे हा मोठा, ह्याचा बेस मोठा आहे म्हणून मी हे घेते. आणि जर हेही करायचं नसेल तर ही डाळ गरम असतानाच पाणी एकदा तुम्ही निथळून घेतलं की गरम असतानाच छानपैकी पटकन मिक्सरला लावून घ्यायचं. आणि हे करायच्या आधी ह्याच्यात साखर किंवा गूळ घालायचा नाही. ते जर तुम्ही केलं तर मग मात्र ते व्यवस्थित ती स्मॅश व्हायला वेळ लागतो. इथे मी 2 वाटी गूळ घेते. माझ्याकडे असा हा मोठा गूळ आहे ज्याचे मी तुकडे करून घेते. हल्ली मार्केटमध्ये छान रेडीमेड गुळाची पावडर सुद्धा मिळते, तर ती सुद्धा जर तुम्ही वापरली, जर तुमच्याकडे वेळ नसेल गूळ कुटायला किंवा पावडर करायला तर चालेल. हल्ली खूप व्हरायटी मिळते, म्हणजे चॉकलेट गूळ, तूप गूळ, वेलची गूळ, जायफळ गूळ असे बऱ्याच पावडरींमध्ये तो येतो आणि क्यूब्समध्ये सुद्धा मिळतो. तर डायरेक्ट तुम्हाला तो नुसता खायला सुद्धा खूप छान आहे. तर आता आपण काय करूया, हे सगळं आता मिळवून घेऊया. मी काय करते माहितीये, हे जे सारणाचे जे प्रकार असतात हे शक्यतो करायला आपण कंटाळा करतो, रेग्युलरली करत नाही. मग ते मोदक असो किंवा तिळाची पोळी असो किंवा ही गुळपोळी म्हणजे पुरणपोळी असो. मग मी काय करते, बनवायला जेव्हा मी घेते त्यावेळेला मी थोडंसं जास्तच करते, जेवढं हवं तेवढं करणार आणि बाकीचं जे सारण आहे ते सगळं मी फ्रीजमध्ये ठेवणार आणि मग पुढचा आठवडाभर अधेमध्ये एक एक दोन दोन पोळ्या करून आम्ही सगळे खाणार.
इथे आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि आपलं पुरण खूप पातळ झालेलं आहे आणि हे असंच ढवळत राहायचं आहे. अशा वेळेला आपण गॅसवरती हे पुरण सोडून जायचं नाही, कारण पटकन ती लागायची शक्यता असते आणि मग आपलं पुरण चवीला चांगलं लागणार नाही.
जसं जसं सारण होत येतं तसं तसं तुम्ही बघताय, हे बघा, हे एका साईडला असं तयार होतं, एका साईडला येतं ते गोळा. तो मगाशी जे असं सगळं पसरत होतं ते आता नाही होतंय. सो हे एक काय म्हणता येईल, ही एक खूण आहे की आपलं सारण आता ऑलमोस्ट तयार झालंय. दुसरी एक खूण आहे म्हणजे जी माझी आई किंवा आजी जी वापरत होती ती म्हणजे ह्या सारणात असं हे उभं करतात. हे उभं राहिलं म्हणजे आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण ह्याच्यात घालूया थोडीशी वेलची पावडर, वेलचीचा सुगंध फार छान येतो, आणि थोडीशी सुंठ पावडर. सुंठेने काय होतं, हे जे चणा डाळ आहे ना, चणा डाळ ही पचायला थोडी जड असते, त्याच्यामुळे ही पचायला हलकी होते सुंठेने. वेलचीचा सुगंध फार छान येतो. आणि जर तुमच्याकडे जायफळ असेल तर नक्की घाला, थोडंसं जायफळ घालायला काहीच हरकत नाही. आता आपलं हे तयार झालेलं आहे सारण. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि आता हे पूर्ण थंड होऊ देऊया, कारण हे व्यवस्थित रूम टेम्परेचरला आल्याशिवाय आपल्याला हे करायचं नाहीये.
आता आपलं पुरण थंड झालेलं आहे आणि तुम्ही बघताय की मगाशी ते कसं दिसत होतं आणि आता ते कसं झालेलं आहे ते. आणि म्हणूनच गॅसवरती त्याला फार घट्ट होईपर्यंत ठेवायचं नाही, कारण थंड झाल्यानंतर ते आपोआपच घट्ट होणार आहे. पण जर चुकून पुरण घट्ट झालंच, कडक झालं तर मात्र थोडासा पाण्याचा हात घेऊन किंवा जे मगाशी आपण कटाच्या आमटीसाठी पाणी काढून ठेवलेलं आहे त्याचा हात घेऊन पुरण छानपैकी मळून घ्यायचं. इथे मी एक चमचा तूप घेतलंय आणि पुरण छान मळून घेते. त्याने आपल्या पुरणाला चव छान लागते, सुगंध छान येतो आणि पुरणपोळ्यांना एक छान शाईन येते. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया, म्हणजे आपल्याला सारखा सारखा हात भरायला लागणार नाही.
एक एक्स्ट्राचा गोळा मी करून घेते, तो म्हणजे आपल्या कटाच्या आमटीत घालण्यासाठी. कटाच्या आमटीत सुद्धा हे थोडंसं पुरण घालायचं, म्हणजे आपली कटाची आमटी आंबट, गोड आणि तिखट अशी सगळ्या चवीची होते आणि खूप टेस्टी लागते. एक अर्धा तास झालेला आहे आणि आपण आता आपलं पीठ बघूया. तेल घेऊया, ह्या पिठाला जेवढा आपण छान मळून घेऊ ना, ह्याला तिंबवून घेणं म्हणतात. म्हणजे तेल घ्यायचं आणि त्याला तिंबवून घ्यायचं, म्हणजे जेवढं त्याच्यात तेल बसेल तेवढं त्याच्यात घालायचं. असं पूर्वीच्या काळी करायचे, आता आपण तसं करायचं नाहीये. आता आपण फक्त थोडंसं तेल घ्यायचं आणि छान तिंबवून घ्यायचं आणि मग पोळ्या करायला सुरुवात करायची. आपण पाहिजे तसे आपले गोळे करून घेऊया. इथे मी गोळे काढून घेतलेले आहेत. आता आपण पुरणपोळी करायला घेऊया.
पुरण भरण्याची ही सगळ्यात सोपी टेक्निक आहे. आपल्या पोळीपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हा जो गोळा आहे तो हातानेच पसरवून घ्यायचा. आपण जे पीठ मळलेलं आहे ते इतकं पातळ आणि इतकं छान मळून झालेलं आहे की ते नुसतं आता बोटाने जरी पसरवलं तरी पटापट पसरतं, म्हणजे जसं त्याला मैद्याचं टेक्स्चर आलेलं आहे आणि तो छानपैकी बोटानेच पटकन गोळा होतो. अगदी म्हणजे तुम्ही बघताय काही सेकंदाच्या आतच तो गोळा तयारही झाला. कुठेही त्याला जोर लावावा लागला नाही, फोर्स करावा लागला नाही. त्याच्यावरती आपण सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत, पुरणाचेही आणि पोळीचेही. पटापट ते गोळे घ्यायचे आणि ह्या पोळीवरती ठेवायचे आणि मग नुसतं फक्त त्याला वरून कव्हर करायचं, खेचत जायचं. जसं हे आता तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये तसं हे फक्त वरती त्याला कव्हर करत जायचं. वरती जे काही एक्स्ट्रा येईल, खूप जर जास्त असेल तर तो गोळा तेवढासा काढून टाकायचा, जर कमी असेल तेवढ्यापुरता असेल तर तो उलट्या दिशेने दाबून घ्यायचा आणि ह्या अशा पोळ्यांचे गोळे तयार करून घ्यायचे. म्हणजे एकदा तुम्ही गॅसवरती तवा ठेवलात, पुरणपोळी करायला घेतलीत की मग तुमचा फार वेळ जाणार नाही. पीठ भरपूर पाण्यात मळून घेणं, त्याला तो एक अर्ध्या तासाचा रेस्टिंग पिरियड देणं आणि त्याच्यानंतर तेल घालवून ते छान तिंबवून घेणं ही फार महत्त्वाची प्रोसेस आहे. ती स्किप करून आपल्याला चालणार नाही, नाहीतर मग पुरणपोळ्या फाटतील. आता पुरणपोळी लाटण्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाचं पीठ किंवा मैदासुद्धा घेऊ शकता. त्याला छान आपला जो गोळा आहे त्याला छान हे पीठ लावून घेऊया आणि आपण नॉर्मल जशी चपाती करतो तशी ती करून घ्यायची आहे. मध्यम मध्यम जाडीची, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, अशी ही आपण छानपैकी पुरण दिसेल एवढी अशी ही लाटून घेऊया आणि मग नॉर्मल जशी आपण पोळी भाजतो तशी भाजून घ्यायची तुपावरती.
तवा छान गरम झालेला आहे आणि आता पुरणपोळी दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकू द्यायची आहे. व्यवस्थित शेकली की मग मात्र त्याच्यावरती आपण तूप सोडायचं आहे. तूप हे सगळ्या बाजूने व्यवस्थित लागू दे. पुरणपोळीला थोडंसं जास्त तूप लागलं तर काही हरकत नाही, आपण काही रोज पुरणपोळी खात नाही, सणावारालाच खातो, त्याच्यामुळे थोडंसं जास्त पडू दे तूप, त्याने पुरणपोळीची चव खूप छान लागते. ही पुरणपोळी तुम्ही अगदी नुसतीसुद्धा खाऊ शकता, पण जर काही हवंच असेल तर ती दुधाबरोबर खाता येते, कटाच्या आमटीबरोबर खाता येते. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन आहे तेही दाबा. पुन्हा भेटू, बाय.